या झाडावर एक कीटक आहे आणि तो कीटक बघा, तुम्हाला ओळखू येतोय का? तुम्हाला ओळखूसुद्धा येणार नाही. अगदी त्या झाडाच्या सारखा त्याचा रंग आहे. आता हे पहा, काडीनं मी त्याला डिवसतो. हा बघा, हे कीटक आहे काडीसारखा. हे आहे का? दिसले का हालचाल तुम्हाला? हो का? आहे बघा, हे कीटक. याला बघा, दोन दोन चार पाय आहेत, चार. पुढचे दोन पाय मोठे आहेत. हो का? आणि सरड्यासारखी शेपटीसुद्धा आहे बरं का. म्हणजे नाही, शेपटी नाही आहे, सरड्यासारखे पुढचे दोन पाय मोठे आहेत त्याचे, जे की पकड धरून ठेवण्यासाठी आहेत. आणि हे इकडे याचं तोंड आहे, इकडे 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 हे दिसलं का तोंड? हे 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 त्याचं तोंड आहे. हे भाग आहे ना पुढचा, हा तोंड आहे त्याचा. झूम करून दाखवतो. दिसला? हे त्याचं तोंड आहे. आता त्यांनी पाय खाली लटकवलेले, लटकलेत त्याचे पाय खाली.